नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दररोज सकाळी एक वाटी मोड आलेले मूग खाण्याचे फायदे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्याकडे लक्ष देणे फार गरजेचे झाले आहे. खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या आहेत, त्यामुळे अनेक आजार डोके वरती काढू लागलेले आहेत. प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात आपल्याला हिरवे मूग पाहायला मिळतात. अनेक घरामध्ये हिरव्या मुगाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. मोड आलेले मूग आरोग्यासाठी पौष्टिक आहेत. त्यामध्ये अनेक जे घटक आहेत ते आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. चला तर मग मंडळी, जाणून घेऊया मोड आलेले हिरवे मूग खाण्याचे आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत ते. सुरुवातीला आपण पाहूया हिरवे जे मूग आहेत त्या हिरव्या मुगाला मोड कसे आणतात. हिरवे मूग घ्यायचे आहेत, मग तुम्हाला जेवढे गरजेनुसार घ्यायचे आहेत तेवढे घेऊ शकता. कोमट पाणी करायचं आहे. सकाळी कोमट पाण्यामध्ये हे मूग भिजत घालायचे आहेत. 6 ते 7 तास हे मूग छान असे पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर भिजतात. रात्री त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि सुती कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. 10 ते 12 तास झाले की छान असे मोड येतात. हे मोड आलेले मूग खाण्यासाठी अगदी पौष्टिक असे आहेत, चवीलाही छान लागतात. चला तर मग त्याचे फायदे काय आहेत आरोग्यासाठी ते पाहूया. यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी चे प्रमाण अधिक आहे. सोबतच पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे त्यामध्ये. यामध्ये कॅलरी कमी प्रमाणात असतात. याचे सेवन केल्याने शरीरात कॅलरी वाढत नाही. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आहारात मोड आलेले मूग अवश्य खावे. मोड आलेले मूग खाल्ल्याने शरीरातील इन्सुलिनची पातळी वाढण्यास सुरुवात होते. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. दररोज सकाळी एक वाटी मोड आलेले मूग नेहमी सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दररोज सकाळी एक वाटी मोड आलेले मुगाचे जर सेवन केले तर पचनक्रिया सुधारते. पचनक्रिया नेहमी चांगली राहते. पोटाचे आजार असतील तर ते कमी होण्यास मदत होते. मोड आलेल्या मुगाचे सेवन केल्यामुळे चेहऱ्यावरती ग्लो येतो, चेहरा चमकदार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनेलवरती तुम्हाला किचनसाठी जे रेसिपी बनवताना काही टिप्स आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आरोग्यविषयक टिप्स पाहायला मिळतील. छान छान असे माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवरती पाहायला मिळतील. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.